गाडी भरली त्यांना, बस पाणी गाडी भरली.
गाडी लागू दे मग लाव.
हो, तिथेच राहून दे, तिथेच राहून दे. कधी रील्स घ्या मनोज भाऊ, बॉक्स घ्या. याच्या
गावात चक्कर मारून सांगायचं बरं का आपल्याला.
आम्ही पण
क्वेश्चन.
शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी Maharashtra की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही? एक मराठा,
एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
हजार रुपये जास्त मी बोललो ना.
लढेंगे, जीतेंगे.
एक मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही बघताय आपला आझाद मैदानावरती आंदोलन चालू आहे आणि कालपर्यंत आझाद मैदानावरती खूप बेकार कंडिशन होती, कारण सरकारने सगळ्या सुखसुविधा तिथं बंद केल्या त्या, कारण आपल्याला रिटर्न कसं पाठवायचं हे त्यांच्या डोक्यात होतं. पण तुम्हाला त्यांना माहिती आहे, Marathi एकदा जिद्दीला पेटले की त्यांचा इतिहास कोणीच करू शकत नाही, Marathi फक्त इतिहास करतात हे माहिती आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की ज्यावेळेस मी आझाद मैदानावरती पहिली मदत घेऊन गेलो, पहिल्या गाड्या घेऊन गेलो, आता भरपूर मित्र परिवार, भरपूर Maharashtra पेटला, आता प्रत्येक गावगावातून मदत निघाली, प्रत्येक गावाकडून मदत. आता अख्ख्या मुंबईला आपण जेवू घालू शकतो एवढा आपण विचार केला, एवढी आपण ताकद लावलेली. तर आज मी आलो अहिल्यानगरला आपल्या सावेडी गावठाणमध्ये, त्यांनी खूप मोठ्या प्रकारे मदत चालवली तिथं, अशी भरपूर चालली. पण आज मी आज आणि ट्रक भरत होते, मी बघितलं, त्यांनी सांगितलं की आता आम्ही कोलगेट, ब्रश, एनर्जी ड्रिंक असेल, पाणी बॉटल असेल, बिस्किट असेल आणि अजून फरसाण असेल, एवढं भरपूर मटेरियल तिथे आपल्या भावांसाठी घेऊन चाललं, कारण ते खूप गरज आहे याची. कारण तिथे किती वेळ लागणार आहे आपल्याला हे माहित नाही. कारण जरांगे पाटील जर तुम्ही बघताय जवळजवळ तीन दिवस झाले अन्न पाणी काहीच नाही, झोपून आहेत. आणि ह्या माणसं आपल्यासाठी एवढं करतात, आपलं पण कुठे कुठे समाजाला देणं कर्तव्य आहे, समाजासाठी काय काय करणं कर्तव्य आहे. कारण आता नाही तर कधीच नाही, ही लास्टची वेळ आहे, ही लास्टची वेळ आहे. आता आरक्षण आपल्याला शंभर टक्के भेटलं पाहिजे. मी तिथे असलेल्या लोकांना भावना सांगेल की तुम्ही तिथे फक्त टिकून राहा, तुम्हाला आम्हाला इकडनं काय सपोर्ट करता येईल शंभर टक्के आम्ही सपोर्ट करू. तुम्ही महिना दोन महिने काय राहायची ती ताकद लावा, तुम्हाला खायला द्यायची, तुम्हाला पाणी द्यायची, व्यवस्थित घरच्या सारखी सर्व्हिस द्यायची जबाबदारी आमची आहे. गावातला प्रत्येक युवक, प्रत्येक नागरिक इथं जो आहे ते आम्ही तुम्हाला तिथपर्यंत मदत पोहोचवण्याचं काम करू. आणि आज अं, सावेडी ग्रामस्थांचे मी खरंच आभार मानेल की दादा तुम्ही हा अं, निर्णय घेतला, लवकर जावा, तुम्हाला रोडने कसलाही प्रॉब्लेम येऊन द्या, घाबरू नका, कारण आपण अत्यावश्यक सेवेमध्ये मोडतो, आपलं अन्न कोणी रोखू शकत नाही, आपल्या गाड्या कोणी थांबू शकत नाही, कोणालाही अधिकार नाही. डायरेक्ट आझाद मैदानावरती जावा आणि आपल्या सगळ्या भावनाला सगळ्यांना वाटा आणि होईल तेवढा मित्र परिवार सांगा की अजून जेवढी मदत पोहोचेल तेवढी मदत पोहोचवा. कारण मी बघितलं की लालबागच्या राजाचे जेवण बंद केलं, आपले Marathi व्यक्ती घेऊन जातील, आपण त्यांना खाऊ घालू, आता एवढी ताकद आपलं झालेलं, आपण त्यांना खायला देऊ, अख्ख्या मंडळाला पोहोचू आपण तेवढे. कारण आपण जर डोक्यात निर्णय घेतला तर तो काम प्रत्येक करणार आहे. ओके, तर खूप खूप धन्यवाद भावना, तुम्ही तिथं अं, टिकून राहा, आम्ही तुमच्यापर्यंत मदत पोहोचू. एक मराठा.